केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिर सांस्कृतिक कार्यक्रमात तालुक्यातून द्वितीय. सव्वीस जानेवारी रोजी जळगाव जामोद तालुक्यातील शासकीय ध्वजारोहण सोहळ्याचे आयोजन शहरातील जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात करण्यात आले होते. शहात्तरव्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यानिमित्ताने जळगाव जामोदचे उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण पार पडले. त्यानंतर तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यामध्ये केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बहारदार देशभक्तीपर नृत्य सादर करून तालुक्यातून द्वितीय क्रमांक पटकावला आहे. यामध्ये सहभागी विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमासाठी जळगाव जामोदचे उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, गट शिक्षण अधिकारी वामनराव फंड, गट विकास अधिकारी तहसीलदार प्रशांत पाटील यांच्यासह प्रशासन व तालुक्यातील विविध शाळांचे मुख्याध्यापक प्रामुख्याने उपस्थित होते. तालुकास्तरीय सांस्कृतिक कार्यक्रमात सहकार विद्या मंदिरच्या या यशस्वी विद्यार्थ्यांचे शालेय अध्यक्ष डॉक्टर किशोर केला, मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला, प्राचार्य विनायक उमाडे, पर्यवेक्षिका सौ अरुणा व्यवहारे, मनीषा मसाळ यांनी अभिनंदन केले.
मान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है. जो भी यहाँ पैदा होता है, भारत माँ का लाल है. संविधान में इन बातों का रखा देखो ख्याल है. जो भी यहाँ पैदा होता है, भारत माँ का लाल है. संविधान में इन बातों का रखा देखो ख्याल है. कोई मरे ना भूख प्यास से, इसका प्रावधान है. भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान.
खूप छान.